स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आत्ता मी चालली आहे मार्केटमध्ये, ग्रोसरी आणायची आहे आणि थोडीच मी ते खाली आहे आमची तिथे सायकल ऐकला ठेवते. तिथे एक मांजर आहे, तुम्ही मागे बघितलं असेल, मी तिला नेहमी खाऊ घालते. तर ती आवाज दिला म्हणून थांबले मुख्य. चला दादा, दिलं पाणी? हो, तिच्यासाठी पाणी ठेव. तर ही कॅट आहे ना, मी जेव्हाही खाली जाते ना, मला अशी आवाज देते, म्हणजे अशी म्याव म्याव करते. तिला मी तिच्यासाठी फूड आणलं आहे. तिला कोणतरी इतकी हेल्दी होती ना ही कॅट, जशी मी तीन चार महिन्यापासून आहे तिला जेवण देते, पण मधात एक दीड महिना गायब झाले, दिसत नव्हते, दुसऱ्याच कॅट येत होत्या. पण जेव्हा तिला मी बघितलं ना, तिच्या पायाला कोणतरी मारलं होतं आणि ती जख म्हणजे ती लंगडी झाल्यासारखी चालत होती आणि खूप अशक्त झाली होती. तर तिच्यासाठी मी मग फूड आणलं आहे, ज्याने चांगली हेल्थ पण राहते. तर ते फूड तिला रोज टाकत असते. सकाळी दुधाचा काला देते. तुमच्या आजूबाजूलासुद्धा राहत असेल तर नक्की देत जा. आता आले मी किराणाला घ्यायला रक्षकबंधनमध्ये आणि किराणा लवकर घेऊन निघायचं पण होतं मला, कारण का संध्याकाळ होत आली होती, साडेसहा वाजले होते. आणि ग्रोसरी घेणं म्हटलं म्हणजे खूप वेळ लागतोच, कमीत कमी अर्धा एक घंटा तर मला लागलाच. थोडं थोडं एक इथं राहते वस्तू, एक तिकडे राहते. इथलं सामान मला खूप आवडतं, मस्त राहतं, स्वच्छ राहतं, खराब होत नाही, कीड लागतली राहत नाही. त्याच्यामुळे मी नेहमी इथूनच ग्रोसरी घेते. तर आता घरी गेल्यानंतर भरपूर कामं पण आहे.
Many hours later.
तर हे आहे मला आता दुसऱ्या दिवशी करत आहे मी, कारण का वेळ झाला होता रात्री. तर आता मी आणलं आहे शेणखत. शेणखत हे आपल्या झाडांसाठी खूप चांगलं राहतं, सगळ्यांना माहीत आहे. आणि खेड्यामध्ये तर हे सगळं तसंच मिळतं, पण गावाला माझं जाणं झालं नव्हतं, त्याच्यामुळं मी आणायला गेली नाही. आणि शेतामध्ये पण जाणं झालं नाही. मला शेतातली माती पण आणायची होती, पण नाही जाणं झालं. जेवढी माती होती तेवढ्यात आज मला कुंड्या तयार करायच्या होत्या. मी बरंचसं या टबभर माती होती, पण बहुतेक माती कुठं कोणीतरी वापरली असेल म्हणून, आणि बऱ्याच दिवसाची ठेवली होती तर वापरली असेल, कोणाला हवी असेल तर. मला वाटलं त्याच्यामध्ये माती आहे, पण याच्यामध्ये बिलकुल माती नव्हती. मग काही कुंड्या होत्या ज्या ज्याच्यामध्ये भरपूर माती होती, ती माती एकत्र केली. थोडंसं शेणखत आहे जे विकत आणलं होतं ते पण मी एकत्र करत आहे. आणि काही खत होतं, जसं आलूचे साल आहे, कांद्याची फोतरं आहे, केळाचे साल आहे, हे सगळं खत मी जमा केलेलं होतं. म्हणजे दहा आठ एक दिवसाचं तरी होतंच खत. तर ते खत ते खत पण मी याच्यामध्ये मिक्स करेन, म्हणजे आपली माती खूप चांगली होती. आणि काही असे गळे तयार झाले होते मातीचे, तर ते पण मी पूर्ण आता पाणी थोडंसं पाणी टाकून नरम करत आहे, जेणेकरून काही काही एकदम कडक झाले आहे. तर माती पूर्ण मिक्स करते, म्हणजे आपली माती छान तयार होऊन जाते.
तर गावाला गेली होती, त्याच्यामुळं काय झालं होतं ना, बऱ्याचशा कुंड्यामध्ये मुलांनी बरोबर पाणी दिलं नाही. त्याच्यामुळे काय झालं, त्या उन्हीच्याने ते सगळे झाडं माझे मेले. तर त्याच्यामुळं आता सगळं म्हणून मी याच्यानंतरनं जायच्या आधी आता सगळं पोरांना बजावून सांगावं लागेल की आपण खूप मेहनत करतो लावायच्या वेळेस आणि थोडंसं दुर्लक्ष झालं का खराब. जास्वंदाचं झाड तर इतकं छान झालं होतं माझं, पण ते पूर्ण खराब झालं. तर माझं खूप मन दुखत होतं. तर आता सगळ्या कुंड्या मी इथे तयार करून देत आहे आणि सगळं माझं अंग सगळं मातीने भरलं होतं आणि वर द गरमी इतकी होती, पूर्ण असं ओलं झाल्यासारखं लागत होतं. पण मला हे तयार करायचं होतं. रोज आज करते उद्या करते म्हणून राहिलंच. अजून बऱ्याचशा अजून सात आठ कुंड्या तयार करायच्या. मी काही ॲमेझॉनवरून फुलं बोलावलेले आहेत, म्हणजे फुलांचे प्रकार आहेत, भरपूर आहेत, ते तुमच्याशी मी शेअर करणारच. तर ज्यांना ज्यांना हवं असेल ते तुम्ही पण मागवा. तर मी पूर्ण जेव्हा ते रोप लावणार तेव्हा तुम्हाला दाखवणार. त्याच्यासाठी मी सगळ्या कुंड्या रेडी करत आहे. अजून दहा बारा रोप आहेत जे येत आहे, तर त्याच्यामुळं मला कमीत कमी पंधरा कुंड्या माझ्या तयार करायच्या आहेत. तर थोड्या थोड्या रोज करून ठेवते, म्हणजे एकदम सगळे रोपं जेव्हा आणेल तेव्हा सगळे सोबत लावणार. तर त्याच्यामुळे पूर्ण माझी माती छान तयार झाली आहे. तर हे बघा कढीपत्त्याचं झाड किती मस्त झालं. याला ना तुम्ही आपण दह्याचं पाणी दिलं, ताक जे असते ते दिलं, शेणखत थोडंसं आणि वरच्यावर माती खालून करत राहावं लागते, तर छान दाट होतं. ते कसं कोणी ना कोणी तोडून नेते, नाहीतर खूप दाट झालेलं आहे. पण ते कसं छोटंसंच होतं, पण मग छान त्याला लक्ष दिलं म्हणून छान वाढलं पण आहे. तर इथं सगळ्या कुंड्या आपल्या तयार झाल्या आहे. रोपं लावायचे आहे मला, जसं सांगितलं आहे की तुम्हाला बाकी आहे माझं थोडं काम, थोडं थोडं करून ठेवलं तर मग सोबत सगळं तयार करायला बरं राहते. म्हणून मातीत कुंड्या मी आताच व्यवस्थित करून ठेवले आहे. थोडीशी माती पण कडक झाली, तिला पण थोडंसं नरम करायचं. तर तो वरता आलो आहे. काही माती जी आहे जी तयार केलेली माती आपण खालूनच घेतलेली आहे, छान शेणखत घालून तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि नारळाचा जे पिकलेलं नारळ असतं, जसं आपण त्याचा जो वरचा बारीक साल असते ते फेकून देतो, ते न फेकता त्याचा भुरकासुद्धा खूप कामी पडते. तो पण मी विकतच आणला होता, कारण का तो खूपच म्हणजे त्यांनी झाडांमध्ये खूप फरक पडला जेव्हा मी टाकलं होतं ना. खूप माझ्या मोगऱ्याला पण मी टाकलं ना तेव्हा छान त्याला एक असं पाणी धरून राहते, त्याच्यामुळं कोरडा होत नाही उन्हीच्याने. आणि बघायला कळ्या पण आल्या, कमीत कमी दहा कळ्या आल्या आहेत आणि खूप बारीक बारीक कळ्या दिसत असेल तुम्हाला येत आहे. आठ दिवसामध्ये म्हणजे मी गावाला गेल्याच्याने सगळं ते खराब झालं होतं, तर आठ दिवसात मी त्याला थोडंसं खत पाणी देऊन थोडंसं व्यवस्थित केलं आणि छान मस्त कळ्या आल्या. कढीपत्ता पण छान मस्त दाट होत आहे. छोटंसं झाड होतं पण त्याला जसं जसं खत पाणी जसं आपण वरच्या वर वीस वीस पं वीस पंचवीस दिवसांना देत राहिलं तर त्याला व्यवस्थित राहतं आणि पानं पण असे मोठे मोठे झाले आहे, तर छान दिसत आहे आता. आणि इकडे याचीच कलम मी तयार करून दुसऱ्या कुंडीमध्ये लावली. तर याच्यामध्ये मला सांबार लावायचा आहे आणि याच्यामध्ये लावायचं आहे मला पुदिना. तर पुदिनाच्या ज्या काड्या होत्या त्या पाण्यामध्ये एक दोन दिवस झाले मी तशाच ठेवल्या, तर त्याला छान खालून असे कोंब आले आहेत आणि ते मला लावायचे. याच्या आधी पण मी छान पुदिना लावला होता, दाट झाला होता. जसं सांगितलं गावाला गेली, मुलांनी लक्ष दिले नाही तर ते खराब होऊन गेलं, त्याच्यामुळे मग पुन्हा मी तयार के केलं करत आहे. तर कोण कोण असं घरी तयार करते नक्की सांगा. काही कपं आहेत माझे फुटलेले होते, त्याला मी छान तयार केले आहे, ते तुम्हाला दाखवणार. छोटे छोटे कुंडीत मला रोपं लावायचे त्याच्यासाठी. तर इथे मी माती तयार केलेली माती आहे, थोडीशी नरम कर करून घेते जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये तर सांबार लावायचं. तर हे जे धने होते ना, मी छान बारीक म्हणजे दोन एकाचे दोन तुकडे केले आणि रात्रभर पाण्यामध्ये ठेवलं, चोवीस घंटे झाले होते आणि ते आता छान याच्यामध्ये टाकले आहे. मी दूर दूर टाकायचे, जास्त जवळ टाकले तर निघत नाही. मी याच्या आधी पण सांबार असा घरीच तयार केलेला आहे, तर छान निघतो. थोडीशी याची काळजी घ्यावी लागते, मस्त दाट दाट निघतो. तर तुम्हाला निघाल्यावर दाखवणारच मी कसं आहे. तर ते आता थोडंसं मी याच्यावर माती एकदम दाबले तर निघत नाही, त्याच्यामुळे वरवरच टाकला. तर आता हे जे आहे तुम्हाला दिसत असेल कोंब निघालेले आहे असे. तर हे तीन चार दिवसाचं आहे पुदिना मी याच्या पाण्यात ठेवला होता. तर छान असा आळवा लावायचा, उभा नाही लावायचा. आळवा लावला नाही तो पसरतो आणि दाट होतो. तर दिसत आहे तुम्हाला. तर असे मी आता हे लावत आहे जेणेकरून पुदिना आपला दाट होऊन जातो, मस्त होतो. तर मी दोन तीनदा घरच्याच पुदिन्याची चटणी केली आहे, पण थोडंसं म्हणतो ना दुर्लक्ष झालं आणि ते सगळं खराब होऊन गेलं, मुलांनी लक्ष दिलं नाही. तर इथे टाकत आहे मी ना नारळाची जे साल असते, दिसत आहे तुम्हाला, त्याचा भुरका जो आपल्या झाडांसाठी रोपासाठी खूप महत्त्वाचा राहतो आणि छान ग्रो पण होतो, तर तो टाकत आहे मी याच्या. ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तर ज्यांना ज्यांना घ्यायचे असेल नक्की कमेंटमध्ये मला सांगा, मी तुम्हाला देणार. पण आधी तुम्ही मी कसे निघतात ते तुम्हाला सांग म्हणजे बघणार, नंतरच तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला अजून सांगितलं नाही आहे. जेव्हा पूर्ण छान फ्लावर निघणार पंधरा वीस दिवसामध्ये तेव्हा तुम्हाला दाखवणारच मी कसे आहे. छान कलरफुल आहेत, मी त्याचे रिव्ह्यू पण बघितले, खूप चांगले आहे. तर चला आता बाकीचे जे कामं आहेत ते करते पेंडिंग. आणि कोणाकोणा पावसाळ्याची तयारी चालू झाली आहे, कोणा झाडं लावणं खरंच खूप चांगलं आहे, स्वतःला आनंद देतो, आपणही फ्रेश राहतो, आपल्याला आपण आपल्या कामात गुंतून जितकं राहू तितकं चांगलं असते स्वतःसाठी, नाही का. तर चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, तुम्ही पण असेच तयार करता का, नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.